नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर तुम्ही म्हणसाल मी कुठं आले, तर मी आले आता कुर्डवाडीला. कालच आले, व्हिडिओ काय शूट घेतला नाही. तर आले होते वेगळ्याच कारणासाठी, पण आता हॉस्पिटलला जावं लागते. चार पाच दिवस झालं माझ्या कानामध्ये असं दुखत होतं आणि त्याच्या त्याच्यामध्ये पिंपल आलेला होता. तिथं कव्यातल्या डॉक्टरांना पण दाखवलं, पण काय ते राहिलं नाही. आणि इथं कुर्डवाडीत पण दाखवलं, इथं पण काय राहिलं नाही. तर मग आज जातोय आम्ही बार्शीच्या डॉक्टरांकडे, कानाच्या स्पेशलिस्टकडे. तर आले कशासाठी होते कुर्डवाडीला ते कारण तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच, पुढचे व्हिडिओ येतील त्यामध्ये. तर आता जाऊन येतो. कान दुखायला लागला, काय समजतच नाही आहे. थंडीने मला वाटत होतं दुखत असेल, पण ते काय पूर्ण आता इथून अशी पूर्ण एवढी अर्धी बाजू सगळी दुखते आता माझी. आता काय म्हणते डॉक्टर ते बघूया पुढे गेल्यानंतर. आलो इथं तर हॉस्पिटलला, तर खूप गर्दी आहे इथं. आता दोन वाजता नंबर येईल म्हणून सांगितले, आताशी बारा वाजलेत, आणखीन दोन तास थांबायचं आहे. इथं गाडीत बसलो आम्ही सगळे. हॉस्पिटलमध्ये टाईम होता म्हणून आम्ही विके मार्टला आलो होतो बार्शीमध्ये, थोडंसं सामान घ्यायचं होतं गावाकडे नेण्यासाठी.
इधर.
काल मग नंबर आल्यानंतर गेलो डॉक्टरांकडे, चेक वगैरे केलं. डॉक्टर म्हणले म्हणजे काही नाही, होऊन जाईल म्हणले बरं. चार दिवसाच्या गोळ्या वगैरे दिलेले आहेत, ड्रॉप दिला आहे कानात घालायला. काल औषध गोळ्या घेतल्यानंतर आज जरा थोडासा आराम आहे आता मला. तर उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका, खूप इंटरेस्टिंग असणार आहे. त्या ब्लॉगचं मी इथे सेंड करत आहे. तर भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.